Chandur Railway शहरातील मध्यवस्तीत असलेले वनविभाग कार्यालय येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचे लक्ष भिंतीकडे पाहून वेधून घेत आहेत. सदर भिंतीवर चित्ते, पट्टेदार वाघ, बिबट्या, रोही, काळवीट, हरिण, साळींदर, खवले मांजर, अजगर, शेकरू इत्यादी प्रकारचे पशु प्राणी भिंतीवर साकारून कार्यालयाने वनसंपत्तीच्या चित्रांनी कार्यालयाला आकर्षक व सुंदर बनविले आहे. मागील वर्षी रुजू झालेले वनपरिक्षेत्र अधिकारी आर बी पवार यांच्या स्वतःच्या संकल्पनेतून हे चित्र साकारले आहे. सदर वनपरिक्षेत्र कार्यालय हे मेन रोडला लागून असल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांची किंवा गावातील नागरिकांची या चित्राकडे पाहून डोळ्यांमध्ये वेध टाकणारे चित्र वनविभाग कार्यालयाने उभे केले आहे. भिंती बोलक्या करीत असताना हुबेहूब दिसणारे पट्टेदार वाघ, बिबट तसेच चिरोडी पोहरा जंगलातील व मेळघाटातील निसर्गाच्या छटा उमटविल्या आहेत. हे चित्र पोहरा चिरोडी जंगल म्हणजे अमरावती शहरातील वैभव आहे. वर्षातील आठ महिने हे जंगल निसर्ग सौंदर्याची उधळण करीत असते. या जंगलाची अशी अनेक वैशिष्ट्ये या कलाकृतीतून वनपरिक्षेत्राच्या कार्यालयाच्या भिंतीवर काढण्यात आली आहे. या चित्रांनी वनपरिक्षेत्र कार्यालयाचा कायापालट झाला आहे. राज्य शासनाने नवीन वनपरिक्षेत्राची निर्मिती करताना वडाळी वनपरिक्षेत्राचे विभाजन करून Chandur Railway या नवीन वनपरिक्षेत्राची निर्मिती झाली. त्या कालावधीत Chandur Railway वनपरिक्षेत्र कार्यालय उभारण्यात आले होते. आता विविध प्राण्यांच्या चित्रांनी या कार्यालयाला नवे रूप प्राप्त झाले आहे. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.